आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती रवींद्रजी कंद, आदरणीय संदीप बाप्पा भोंडवे, आदरणीय शामरावजी गावडे आणि आमच्या थेऊर गावातील सर्व ग्रामस्थ हितचिंतक. खरं तर आढळराव दादांचं थेऊर गावावरती एक विशेष प्रेम आहे. त्यांच्यावरती प्रेम करणारा आमच्या गावातील कानाकोपऱ्यातील व्यक्ती, प्रत्येक माणसाशी थेट संपर्क असलेले, कुठल्याही व्यक्तीने जर फोन केला तर त्याच्या नावानिशी त्याचं नाव घेऊन अतिशय प्रेमाने त्याचं आदरातिथ्य करणारे आदरणीय आढळराव दादा. निश्चितपणे दादांच्या आत्ताच्या निवडणुकीमध्ये अत्यंत महत्वाचा वाटा आमच्या यशवंत सहकारी साखर कारखान्याचा आहे. मला असं वाटतं प्रदीप दादा, आपल्या माध्यमातून आढळराव दादांनी आपली अजित दादांबरोबर एक विशेष बैठक लावली होती आणि त्या बैठकीमध्ये आपले व्हाईस चेअरमन मोरेश्वर बापू काळे, मी आणि आपले सर्व कारखान्याचे 21 संचालक उपस्थित होते. आढळराव दादांनी घेतलेली आग्रही भूमिका अत्यंत महत्वाची ठरलेली आहे आणि त्या ठिकाणी अजित दादांनी मग MSC बँकेचे अनास्कर सर असतील किंबहुना त्या ठिकाणी आपल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे कडू पाटील असतील, यांना तात्काळ फोन लावून कारखाना सुरू होण्याबाबत जी भूमिका घेतलेली आहे त्याचं सबंध क्रेडिट मला वाटतं आढळराव दादांना जात आहे. दादा, आमच्या गावातील अतिशय छोट्या मोठ्या प्रश्नावरती आपलं विशेष लक्ष असतं. मला आठवतंय, मी सरपंच असतानाही आपण आमच्या बाजार मैदानामध्ये 22 लाख रुपयाचा भरीव असा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला होता. स्वर्गीय अनिल कुंजीर पाटील त्यांची या निमित्तानं आठवण आल्या वाचून राहत नाही. हे सर्व लोक आमचे मोहन बापू कुंजीर तंटामुक्त समितीचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे बाबासाहेबजी काकडे आमच्या गावचं भूषण आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण अहोरात्र आपल्या प्रचारासाठी कटिबद्ध राहत आहोत. या ठिकाणी प्रदीप दादांचा आम्हाला वेळोवेळी सूचना होत असतात आणि त्यानुसार आम्ही आपल्या गावातील, आमच्या परिसरातील आपल्या सगळ्यांना मानणाऱ्या लोकांपर्यंत घरोघरी पोहोचण्याचा अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत. निश्चितपणे दादा, आपला जनसामान्यांशी जोडलेली जी नाळ आहे ती या पुढच्या काळामध्ये आपल्याला न्याय दिल्यावाचून राहणार नाही असा विश्वास या ठिकाणी चिंतापाने आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या आपण या बैठकीच्या साक्षीनं मी या आमच्या थेऊर गावच्या जनतेच्या वतीनं आपल्याला व्यक्त करतो. येत्या 13 तारखेला घड्याळ हे आपलं चिन्ह आहे. जरी थोडीफार अडचण सर्वसामान्यांच्या मनामध्ये संभ्रमावस्था असेल तरी पण आम्हाला आदरणीय प्रदीप दादांनी सांगितल्याप्रमाणे सर्वसामान्य माणसाचं मन मिळवण्यासाठी त्याच्यापर्यंत आपला विचार आणि आपल्या भूमिका पोहोचवण्यासाठी आम्ही सर्व घरोघरी जाऊन.
कटिबद्ध राहणार आहोत आणि त्याचा विश्वास जिंकण्यामध्ये समर्थ ठरणार आहोत, याची खात्री या निमित्तानं दादा मी आपणाला देतोय. आज या ठिकाणी आपण गेले अनेक दिवस, मला वाटतं अजितदादांच्या निवासस्थानी सुद्धा मी आपल्याला आग्रह केला होता की दादा, आपला थेऊरमध्ये गावभेट दौरा झालेला नाहीये, परंतु आज या निमित्तानं आपला पदस्पर्श या गावाला झालेला आहे. या गावाशी आपलं कायमचं नातं आहे, ते आहेच, ते यापेक्षा जास्त वृद्धिंगत व्हावं अशी मी या ठिकाणी प्रार्थना करेन. आणि आदरणीय दादांच्या वतीनं आपल्या सर्व उपस्थित ग्रामस्थांना आणि मतदारांना एक अतिशय विनम्रपणे आवाहन करेल की येत्या 13 तारखेला दादांचं घड्याळ हे चिन्ह आहे, त्या घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण आदरणीय शिवाजीराव आढळराव दादा यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं.